विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हो पांडुरंग.
चला, श्री विठ्ठल, नर्मदे हर मंडळी. पडियाल गाव इथून आपला दुपारचे भोजन विश्रांती झालेली आहे आणि आता आपला चालला आहे पुढचा प्रवास. चला, पुढं निघूयात. मस्त भोजन विश्रांती झाली. खूप सुंदर असा आश्रम होता. आश्रमामध्ये खूप सारे आपल्याला देवी दैवत पाहायला भेटले. महादेव, पंचमुखी हनुमान, 12 ज्योतिर्लिंग आणि खाटूश्याम बाबा आणि बागसुद्धा. खूप सुंदर होता आश्रम. चला, आता पुढं निघू. भेटूयात पुढं. नर्मदे हर, जीवनभर. हे विठ्ठल, नर्मदे हर. वा, इकडल्या सगळ्या बैलांचे शिंग मस्त रंगवले तो. नर्मदे हर. दगावा इथून राहिलेले आपल्याला फक्त आणि फक्त 2 किलोमीटर. आणि सगळे भेंडी, एवढीशी झाडं आहेत पण भेंडी कसली आलेत बापरे. हे काढून ठेवले बघा भेंडी. झाडं लय छोटे छोटे, म्हणजे लागवडच असेल. क्या बात आहे. सुंदर गाव, छोटासा गाव, अतिशय सुंदर. आणि या गावाचे सर्व रोडला गाई म्हशी बांधलेल्या आहेत बरं का. म्हणजे एकदम रोडला त्या याला काय बोलतात विसरलो आता. सांगा नाव. आणि या सर्व यालाच गाई बांधलेल्या आहेत बघा इथं. नर्मदे हर. चला, श्री विठ्ठल, नर्मदे हर. थोडीशी क्षणभर विश्रांती, बिस्किट सेवन, पाणी पिवन, हे सगळे कार्यक्रम चालू आहेत. आणि आपल्याला पुढे जायचं निसारपूर. इथून निसारपूर आहे आपल्याला 6, 6.5, 7 किलोमीटर. बरोबर आपण 5, 5:30 वाजेपर्यंत तिकडे पोचू. वा, टांगलेली तुळस सुंदर फुलवाली.
कितने रुपए किलो जाता है ये गेंदे का?
हम्म?
अनुमान में कितने रुपए किलो जाता है ये?
क्या पता, लेकिन सीजन में तो बहुत मजबूत महंगा जाता है.
बहुत अच्छा.
<laughs> हां, महाराजांचा प्रश्न आहे, ही आपली गोंड्याची जी फुलं आहेत काय केजी आहेत?
कितने रुपए के जी?
पटापट पटापट मेसेज करा, म्हणजे महाराजांना सांगायला आपल्याला.
नहीं, होलसेल जाता होगा ना इनका यहाँ?
हाँ, इनका होलसेल जाता है.
मार्केट में तो खुदरा में सस्ता महंगा होगा.
कितनी मोटी है बाप रे, बहुत बड़ा है इनका बगीचा.
बहुत बड़ा है, पीछे तक है.
पीछे तक है बगीचा.
दो क्वालिटी है, लाल और पीला.
लाल और पीला, सुंदर.
लाल नहीं है, वो है.
किती शेती आहे इथं.
चलते हैं 1 किलोमीटर और देखते हैं, कोई जगह मिलता है।
हाँ, बैठते पेड़ के नीचे किधर.
हाँ, आगे देखते हैं।
श्री विठ्ठल, नर्मदे हर. एक क्षणभर विश्रांतीसाठी आपण सगळे इथे थांबलेलो आहोत. मित्रमंडळी, आपल्याला साधू जी, आपका नाम बता दो, हमारे सब लोगों को मालूम तो पड़े आप हमारे साथ.
ब्रह्मचारी प्रदीप.
ब्रह्मचारी प्रदीप वर्मा, वा.
प्रदीप. वर्मा.
आता हे आपल्यासोबत आहेत आणि इथं आपले शिवलिंग बघा.
माता भी चाय लेके आए हैं.
वा, अति सुंदर. आणि जिथं थांबलो आहोत आणि तिथं पहिली गोष्ट कोणच नव्हतं, कसंही नव्हतं. घराजवळ फक्त आम्ही जस्ट थांबलेलो, पण नर्मदा परिक्रमावासी त्यांना फक्त दिसलं का आम्ही आहोत तर लगेच ती बाहेर आली ती माताजी.
जैसे हम बैठे हुए हैं तो उनको लगा कि आके सेवा कुछ नहीं.
हां. चाय काहीतरी काहीतरी सेवा. लगेच ते गेल्या, म्हणलं थांबा चाय पिऊन जा. म्हटलं आता नाही म्हणू नये, म्हणून ते आता चाय घेऊन येतील, तेवढं चाय घेऊ आणि परत पुढं जाऊ. नर्मदे हर. श्री विठ्ठल, नर्मदे हर. बापरे बापरे, किती हरभरा आहे, किती हरभरा. जिकडं बघू तिकडं हरभराच हरभरा, सगळा हरभरा आहे. चणा, हरभरा. नर्मदे हर. खूप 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 हरभरा. आणि ते काढून खायची इच्छा होते हरभरा. आमचा नारायण लय खातो हरभरा. हरभरा काय नार्या, हरभरा पाहिजे का? ये ना, हरभरा खायला ये हरभरा. आता तर धनंजय, आपले दिंडींच्या जर बायका असल्या असत्या आता, तुला वाटतं यो हरभरा रवला असता? म्हणजे मजाक करते, म्हणजे आपली लोक असली असती ना आता लय हरभरा खाल्ला असता, लय तुफान हरभरा. सगळ्या हरभरा खायला इथंच लगेच तनातन तनातन हरभरा तोडून खाल्ला असता आम्ही. तशी परमिशन घेऊन असं नाही, पण मजा आली असती, लय लय मजा आली असती. आमच्या लोकांना लय मजा केली असती. चला, नर्मदे हर. जीवनभर हरभरा खाऊ कुठेतरी भेटला तर. हां, काही जास्त डोकं लावतील, कुठंतरी भेटला तर तुमच्या बाजूला नाही का, तसं नाही. आपल्याला नियम आहे का नाही परिक्रमेचा, विचारल्याशिवाय कुठल्याही गोष्टीला हात लावू नये, असा परिक्रमेचा नियम आहे. म्हणून मगाशी पण जो पेरू आपण जो चिक्कू खाल्ला नाही का, तो झाडावरून खाली पडलेला. आपल्याला पडलेली वस्तू खायची परवानगी आहे परिक्रमेमध्ये, पण झाडावरून कुठलीही गोष्ट आपल्याला तोडता येत नाही, याचा भान ठेवावा लागतो. बघूया पुढं भेटेलच भाजलेले हरभरे कुठंतरी, मग खाऊ. जरा नर्मदे हर. लय हरभरा आहे बस, जिकडं बघतो तिकडं हरभराच हरभरा आहे. चलो, आणि सूर्य भगवान आपला अस्ताला जात आहे, म्हणजे संध्याकाळ झाली, 5-5:30 वाजले. खूप सुंदर वातावरण झालेलं आहे. आता आपला एक 2-3 किलोमीटर आपल्याला 2 किलोमीटरवर आता आश्रम आहे. तिथंच आश्रम शोधून तिथंच आपलं आज आपण वस्ती करूयात. तसं पण आत्तापर्यंत आपण 25 ते 27 किलोमीटर चालून झालेलं आहे. आता तिथपर्यंत जाता आता बरोबर 30 किलोमीटर होईल. आजचा सुद्धा आपला व्यवस्थित चाल झालेली आहे. चला भेटूयात पुढं. नर्मदे धार, निसारपूर 2 किलोमीटर, बडवानी.
जी।
आणि तुम्हाला एक गोष्ट अजून दाखवतो, एक गोष्ट खूप सुपर सुपर गोष्ट आहे नर्मदा मैयाबद्दल. तिथं उभं राहून तुम्हाला सांगतो व्यवस्थित. चला.
नहीं, वो और है, क्या बोलते हैं इसको, टमाटर है, नींबू उम्बू है, नींबू है, नींबू।
निंबू, बाप रे बाप. श्री विठ्ठल नर्मदे हर.
नदी ये देखो,
मंडळी, हे बघा नर्मदा मैयाचं बॅक वॉटर बरं का.
मंदिर डूब गया है, मंदिर डूबा हुआ है,
काय डेंजर बॅक वॉटर आहे हो.
मंदिर डूबा हुआ है पूरा,
मंदिर आतमध्ये, सगळं आतमध्ये.
पूरा मंदिर डूब गया है।
सगळ्यात पहिली गोष्ट मंडळी तुम्हाला एक सांगतो. रुकिए महाराज जी, यही रुकिए, जाइए मत आगे.
हाँ
ये जो बैक वाटर है, ऐसे हजारों बैक वाटर नर्मदा मैया में से बाहर आए हैं.
जी, 999 तो नदियां हैं जो जाके मैया में जाके क्लीन होती हैं, साफ होती हैं, मैया में जाके साफ।
999 तर नदी. अरे क्या बात आहे. 999 नद्या या मैयेला मिळतात आणि असे अनगिनत बॅकवॉटर आहेत जे नर्मदा मैयापासून बाहेर आलेले आहेत. म्हणजे बॅकवॉटर हा याची मोजमाप नाही आहे, पण किती मोठा आहे बापरे.
बैक वाटर की कोई गिनती नहीं है।
हा पूल आहे ना, आम्ही कमसे कम 1 किलोमीटर झाला हा पूल चालतोय.
1 किलोमीटर है, 1 किलोमीटर,
म्हणजे एवढा मोठा पात्र फक्त बॅकवॉटरचं आहे, बॅकवॉटरचं म्हणजे नर्मदा मैयामधून आलेला बॅकवॉटर आहे ह्यो.
किलोमीटर 0.1 किलोमीटर,
फक्त आणि फक्त बॅकवॉटर. म्हणजे याचा तुम्ही विचार करू शकता.
10,000 से ऊपर बैक वाटर है 10, हाँ।
क्या मैं क्या बोल रहा हूँ, अगर ये इतने बड़े हैं तो नर्मदा मैया का स्वरूप क्या है?
नर्मदा मैया का स्वरूप की गिन ही नहीं पाया, कितनी बढ़िया कितनी छोटी।
<laughs> कसम से गिन नहीं पाएंगे. अरे क्या बात है यार.
उसका स्वरूप भगवान शिव ही बता सकते हैं और कोई नहीं बताएगा।
भगवान भगवान शिव की भी
भगवान शिव ही बता सकते हैं कि वो कहाँ है, किस रूप में है, कहाँ से निकली है, कहाँ जाके खत्म होंगी, वही बता सकते हैं।
वही बता सकते बा, हमारे बस की बात नाही.
हम इंसानों की बस की बात नहीं है, इंसानों की बस की बात।
पण खरंच मंडळी, हा जो बॅकवॉटर आहे ना, काय खतरनाक आहे बघा. हे जे तारेचे खांबे वगैरे सगळे दिसतात, हे सगळे इथं गावच होते बरं का इथं पहिले.
आप इसको खंबे को देखकर क्या महसूस कर रहे हो बताओ, मैं बताता हूँ।
महसूस कर रहा हूँ, ये रोड ही थे, ये घर, गाव घर ही थे इधर.
ये आप देखो बैक वाटर, देखो ये रोड जा रहा है, देखो ये सारे घर थे, सब बैक वाटर ने डुबा दिया है, खत्म कर दिया है,
हे बघा, सगळे बॅकवॉटरने सगळे बुडवून टाकलेले ते.
बैक वाटर ने पूरा खत्म कर दिया है।
जबरदस्त.
एक अब यहाँ पे मंदिर था, घर था, गृहस्थी थी पूरी, ये सब खत्म हो गया।
हाँ ना, पूरा पूरा गाँव ही था इधर भी पूरा.
हाँ ये गांव बसा हुआ था, ये पूरा
ये गाँव भी सामने सामने आ गए, मतलब पीछे पीछे हो गया अभी ये सब.
पीछे पीछे हो गया। एक पुलिया उधर भी जा रही है 1 किलोमीटर के,
काय जबरदस्त, वाह, आनंद आला बघून.
बहुत बेहतर।
असे असतात बॅकवॉटर, क्या बात आहे.
ये देखो खंबा, वो देखो, वो जो बीच में देखो खंबा डूबा हुआ है।
आणि कसं दिसतात यार. हा ना,
इस मतलब ये आने की इसको देख कर सीधा महसूस हो रहा है ये सब यहाँ पे घर था, मंदिर था, पूरी बसावट थी यहाँ पे, और बसावट पूरी बैक वाटर ने पूरा खत्म कर दिया मैया को।
हा. आणि हे बॅकवॉटरचं कारण तुम्हाला सांगतो.
अजय सरदार वल्लभभाई पटेल तो डॅम बनवलाय नाही का?
डैम बन रहा है, डैम।
म्हणजे तिकडं ते म्हणजे गुजरातमध्ये तो डॅम बनला आहे आणि डॅम बनल्यापासून हा बॅकवॉटर जास्त यायला लागला मग, कारण की मैया मैया थांबू शकत नाही ना.
डैम बनने से ना काफी फर्क पड़ गया है।
मैया रुक नहीं सकती है, कुछ भी करो.
नहीं रुक नहीं सकते, रुक नहीं सकते, उसलिए डैम बना रहे हैं।
मैया थांबणार नाही. मैयाला एवढा हां कोशिश कर रहे रुक थांबवायचा फक्त प्रयत्न चालू आहे त्यांनी, पण नर्मदा मैयाचं स्वरूप थांबवू शकत नाही.
डैम भी नहीं रोक पाएगा, लेकिन वो डैम से कोशिश कर रहे हैं जितना रुक सके, जितना रुक सके, कोशिश कर रहे हैं जितना रुक जाए।
एवढं पाणी आहे नर्मदा मैयाला, खतरनाक. आणि हे बघूनच कसं वाटतं अहो.
मैं तो पहली बार देखा तो मुझे लगा कि नर्मदा मैया ही है, इतनी बड़ी <laughs>
ये इतना बड़ी नदी तो हम लोग देखे भी नहीं कभी, मतलब इतना बड़ा पात्र.
नहीं, इतनी बड़ी नदी तो मेरे यहाँ गंगा माँ का जो धार है ना, बड़ी नदी, इतनी लंबी चौड़ी तो वो है, और इनकी बैक वाटर इतनी बड़ी बड़ी,
हाँ, अरे बाप, ये तो बॅक वॉटर इतना बडा आहे. चला, असंच काय नाही काय अद्भुत बघायला भेटतं मंडळी.
क्या बेहतरीन।
चला, श्री विठ्ठल, नर्मदे हर, नर्मदे हर.
वो देखो ना सामने पुल, नर्मदे यार, पुल का किनारा भी नहीं दिखाई दे रहा कहाँ है, ब्रिज भी नहीं
क्या बात. हा ना, ब्रिजचा अजून सुद्धा कोपरा दिसत नाही, एवढा मोठा लांबपर्यंत ब्रिज आहे. चला, नर्मदे हर,
वो पूरा डूब गया मकान है अच्छा
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
कुछ नहीं रहा।
मंडळी, आतापर्यंत फक्त बॅकवॉटर लांबून दिसत नव्हतं, पण साक्षात घरं बुडालेली तुम्हाला दाखवतो. साक्षात खरंच घरं बुडाले, किती घरं गेलेत बघा आता स्वतःच्या डोळ्याने पहा. हे बघा, ही सगळी घरं आहेत ही जी बॅकवॉटरनी गेलेली आहेत.
पूरा डूब गया है, कुछ नहीं। ये गांव था, गांव बसा था,
पूर्ण गावचे गाव बॅकवॉटरला गेलेले आहेत.
थोड़ा सा गांव बचा है पीछे वाला हल्का सा बचा है।
हां, पाठीमागचे थोडे थोडे राहिलेले आहेत. नदीच्या मध्ये जे आहेत ते तर दिसत पण नाही, एवढ्या खाली गेलेले आहेत घरं.
ये जितना नदी है ना, ये गांव ही था पहले, ये सब चला गया।
हे बघा,
वो देखो पोल के पास में देखो मकान है, वो पोल पोल है ना, बिजली का खंबा, वो देखो वहाँ पर मकान है,
हे बघा, हे बघा, ही सगळी घरं आहेत,
सब डूब गया।
पण ही सगळी घरं
तो बैक वाटर कहने भर का, ये तो नदी है एक तरह से, बड़ी नदी हो गई, बैक वाटर तो कहने भर का है।
हा ना, काय डेंजर,
कितना सुंदर उधर मंदिर चला गया। बहुत
बाप रे.
बहुत मंदिर चला गया।
चलो, बाप रे बाप, खरंच खरंच खतरनाक. लांबून दिसत नव्हतं, पण जेव्हा या ब्रिजच्या कोपऱ्यावर आलो ना, तेव्हा हा दिसला दृश्य. डेंजर महाराज, बोलू नये. आपली एवढीशी बाथरूमची जरी जागा दिली तरी आपल्याला कळकळ कळकळ लागते महाराज. हो, पण विचार करा, गावचे गाव गेलेलं आहे इथून.
पूरा डूबा हुआ है।
खूप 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 खतरनाक. मला बघायला लय डेंजर वाटतं इथून. तुम्हाला कॅमेऱ्यात तेवढं खास दिसत नसेल, पण मी प्रात्यक्षिक बघतोय आणि समजते मला ती गोष्ट का हे सर्व घरं पाण्यात आहेत आत्ता सुद्धा.
चला, श्री विठ्ठल नर्मदे हर. बॅकवॉटर, बापरे. चला, हे बघा मंडळी, हा आहे जुना रोड बघा.
शहर शहर था, ये पूरी रोड आ रही है, जो सामने रोड आ रही है और ये रोड सीधी जा रही है, वो जा रही है, वो जाके मिल रही है आखिरी में कोने में पानी में।
इथून सरळ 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 रोड जाते बघा, पाण्याचा चाललंय बघा रोड, असा पाण्याचा चाललंय रोड. आणि बरोबर तिकडे ज्या गाड्या जिथं ते आपण बघितलं लिंबूमध्ये गाडी धुतात ते, गाडी सॉरी लिंबू धुत होते.
और ये सिटी था,
हा
ये वाला शहर जाके ऊपर बसाया है, ये शहर डूब गया है।
हा पूर्ण रोडच होता आणि हा पूर्ण शहरच होता.
पुराना शहर था, पुराना शहर यही है
आता हा आतमध्ये शहर केलेला आहे.
और नया शहर ऊपर चला गया।
चला, नर्मदे हर.
2019 में डूबा था पानी ये।
2019 में
हाँ, 19 में डूब गया।
हर साल पानी भर जाता बारिश के टाइम में।
हर साल बारिश में पानी.
ये पूरा शहर था।
हाँ, ये पूरा शहर था और 138 का लेवल है यहाँ।
कितनी मकान होंगे,
138 का लेवल.
हाँ, 138 का।
कितनी मकान थी, कितनी मकान थी,
ये बहुत बड़ा शहर था, मकान का तो कोई गिनती नहीं है।
गिनती नहीं था।
पूरा
कहाँ बसा है इसको फिर दोबारा?
ये अभी आधे किलोमीटर है।
मैंने बोला ना ऊपर बसा है, मेरी आइडिया सही था।
अच्छा अच्छा, ये मतलब निसरपुर वही रहेगा थोड़ा फार.
हाँ, और कोटेश्वर 4 किलोमीटर नीचे है उधर।
अच्छा,
कोटेश्वर का है।
कोटेश्वर इधर से नीचे 4 किलोमीटर, वो भी डूब रहा था पानी में.
हाँ, पर वो डूब रहा था पानी में। उसके बाद दूसरा गांव है वो रामकुंड नहीं, वो भी डूब रहा
कोटेश्वर तो पूरा,
वो भी पानी में ही है, कोटेश्वर भी पानी में.
है।
बोला ना आपको, कोटेश्वर पानी में है.
अच्छा कोटेश्वर भी पानी में चला गया, कोटेश्वर तो सही है।
हाँ चलो यार, बहुत खूब. नर्मदे हर.
नर्मदे।
श्री विठ्ठल नर्मदे हर. मंडळी, अक्षरशः अक्षरशः हा टॉवर बघतोय आणि माझ्या डोळ्याला पाणी आलं. का बरं का? आज तब्बल 5 दिवसानंतर आज जिओला 5G range आली या टॉवरमुळं. एवढे दिवस आपण विदाऊट रेंजमध्ये कसं काम केलं आपलं आपल्यालाच माहिती. वडा VIचा एवढे दिवस चालायचा थोडा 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 आणि त्याच्यामुळं जागायला लागायचं, पण आज आपल्याला जिओ 5G फुल एकदम सुपासप नेटवर्क आलेला आहे. हा, धन्यवाद जिओ. वा, खूप सुंदर मंदिर आहे, पण आम्ही आज तिकडं नाही चाललो, आम्ही चाललो आश्रमाजवळ निसारपूर. राम नाम रसियो रे प्रभु बल बसियो रे. श्री राम.
श्री राम जय राम जय जय राम. जय सियाराम. नर्मदे हर. चले आरती करू. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा, सेविती साधू संत मनवेदला माझा. आरती ज्ञानराजा. लोपले ज्ञान जगी हित निरती कोणी, अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा, सेविती साधू संत मनवेदला माझा. आरती ज्ञानराजा. प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माची केले, राम जनार्दनी पायी टकची ठेवले. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा, सेविती साधू संत. आरती ज्ञानराजा. जडमुड उद्धरिले सकळ विश्वासी तरिले, भोगुनी विश्वधनी त्या अवघे ब्रह्मरूप केले. आरती तुकाराम. स्वामी सद्गुरुधाम सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवे आम्हा. आरती तुकाराम. राघवे सागरात पाषाण तारिले, तैसे तुकोबाने अभंग रक्षिले. आरती तुकाराम. स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवे आम्हा. आरती तुकारामा. तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले, म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले. आरती तुकाराम. स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवे आम्हा. आरती तुकारामा. ओम जय जगदानंदी मैया जय आनंद कंदी, ब्रह्मा हरिहर शंकर रेवा शिव हरि शंकर रुद्रे पालंती. ओम जय जगदानंदी. देवी नारद शारद तुम वरदायक, अभिनव पद चंडी ओ मैया अभिनव पद चंडी. सुर नर मुनि जन सेवत, सुर नर मुनि जन ध्यावत, शारद पदवंती. ओम जय जगदानंदी. देवी धूम्रकवा. मंडळी, आपली आरती संपन्न झालेली आहे. सगळ्यांना प्रसाद द्यायचा आहे. या सगळे प्रसाद घ्यायला.
नर्मदे हर. चला, आरती करता करताच आपल्याला जेवणाची सीताराम झालेली आहे. आता आपल्याला जेवायला जायला लागेल. चला, श्री विठ्ठल, नर्मदे हर. ते बघा, भोजन की सीताराम. चला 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 चला.
हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
चला, श्री विठ्ठल, नर्मदे हर. मंडळी, आपण आजचा दिवस खूप छान गेलेला आहे आणि आजच्या दिवसाची व्हिडिओ आपण एंड करूयात. पण एंड करायच्या पूर्वी <coughs> वही छे सुरमो, वही छे सुरमो, जो खाए दाल बाटी चुरमो. आज आपल्याला जेवायला खूप सुंदर होतं. दाल बाटी चुरमा आपल्याला जेवायला होतं. खूप मजा आली जेवायला, बरं का. आणि दुसरी गोष्ट, आपण तिथे थांबलेलो होतो ते खेडापती हनुमानजी मंदिर. आणि खेडापती हनुमानजी मंदिर, आता या लोकांना मी विचारलं, जे मंदिराचे ट्रस्टी वगैरे आहेत, सर्वांचे बोलणं झालं. ते म्हटले का हा आमचं मंदिर पुनर्वसन झालेलं आहे. मगाशी जे तुम्हाला मी नदी दाखवलेली बघा, नदीमध्ये गाव होती, ते म्हटले का आमचं त्या नदीच्या 3 किलोमीटर आतमध्ये गाव होतं. 3 किलो. हा मारुतीरायाचं मंदिर त्या नदीत होतं आतमध्ये. मग तसं आपलं नाही का नवी मुंबईमध्ये उलवा ते बरेच विमानतळामुळं जी नगरं उठली आणि बाजूला झाली, तशीच इथं त्या नदीच्या बॅकवॉटरमुळं तर त्याची माहिती यांना पूर्वी दिलेली होती. तसेच यांनासुद्धा तसंच मुआवजा दिलेला आहे. प्रत्येकाला स्क्वेअर फूटप्रमाणे यांना पैसे, जमीन वगैरे सर्व दिलेला होता. तर 2020ला, सॉरी, 2017-18ला सगळा हे सगळं म्हणजे सर्वे झालं. सर्वे केल्यानंतर यांना 2019ला तिथून उचलण्यात आलं. म्हणजे 2019ला यांना सांगितलं का तुम्ही आता प्रॉपरली जा, आता पाणी इथं येईल. तर या लोकांना असंही इकडं सगळं पुनर्वसन झालेलं आहे हे शहर, बरं का. म्हणून हे मारुतीरायांचं मंदिर जे आहे ते होतं प्रॉपर नदीत, खेडापती श्री हनुमान मंदिर. असंच नाही तर इथं खूप सुंदर सुंदर मंदिर आहेत, खूप सुंदर. जसे आपले आता किती मस्त मस्त मंदिर आहेत आपल्या इथं, काय ते बोला, गणपती मंदिर नाही का आपल्या इकडला, जसं कोलीकोपरचं मंदिर, असे बरेच मंदिरं म्हणजे खूप सुंदर प्रकारे आज बांधण्यात आलेत, कारण की ते सगळे उलव्याच्या जमिनी गेल्या म्हणून एअरपोर्टला. तर जसे ते मंदिरं बांधण्यात आले तशी इथं अद्भुत मंदिरं बांधल्यात. आतमध्ये तो बोलतोय, महाराज तू जा, राम मंदिर असला बांधलाय ना, तुम्ही राम मंदिर अयोध्येचा विसराल असं बांधलाय मंदिर, राम मंदिर. आणि त्याच दिवशी त्याच वेळेला इथं सुद्धा त्यावेळी स्थापना केली होती राम मंदिराची. त्याच दिवशी इथं पण स्थापना केली. असा हा अद्भुत गाव आहे, पुनर्वसन झालेलं गाव आहे आणि या गावामध्ये आपण आलेलो आहोत. खरंच खूप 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 छान वाटलं, माहिती भेटली आपल्याला. आणि ते नदी तर तुम्ही बघितली, तिथं सर्व घरं त्या नदीमध्ये गेले बॅकवॉटरमुळं. नर्मदा मैयाचं बॅकवॉटर आहे ते. सर्व सरदार सरोवर जेव्हापासून बांधलं तेव्हापासून सगळे बऱ्याच ठिकाणी हे बॅकवॉटर गेलेलं आहे आणि अशामुळे हे झालेलं पुनर्वसन गाव. चला, या पुनर्वसन गावामध्ये आपण आलोत, म्हणजे खूप मजा आली या गावामध्ये, खरंच खूप आनंद आहे. आणि आज आपल्याला ना मारुतीरायांच्या प्रांगणातच झोपायला भेटलेलं आहे बरं का. खेडापती हनुमंत मंदिर खूप सुंदर. आणि आज आपल्याला दाल बाटी चुरमा आज आपल्याला खायला भेटला आहे. तो मी डायलॉग ऐकलेला, जो है शूरमो वो खाए दाल बाटी चुरमो. चला मंडळी, तर आजच्या दिवसाची व्हिडिओ आपण संपुष्टात आणूया. आज मोठी व्हिडिओ झाली बरं का, आज बरेच दिवसांनी आज मोठी व्हिडिओ झाली तर बरा बरा वाटला. चला, श्री विठ्ठल नर्मदे हर. पुन्हा एकदा मी आव्हान करतो, फक्त आणि फक्त उद्याचा दिवस राहिला आहे. आपल्या आपल्या लहान मुलांची व्हिडिओ पटक्यान उद्याच मला पाठवा, कारण की आजची व्हिडिओ मी आताच टाकतोय. मला उद्यापर्यंत संध्याकाळपर्यंत व्हिडिओ येतील तेवढ्या मी टाकेल, कारण की मग परवा दिवशी ती मला जे अपलोड करायची आहे. चला, श्री विठ्ठल नर्मदे हर. शुभरात्री सर्वांना, शुभरात्री. चला, नर्मदे हर.
विठ्ठल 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 विठ्ठला. विठ्ठल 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 विठ्ठल. विठ्ठल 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 विठ्ठल.